तू ऐकत नाही ना, स्वतः लीडर.
नायब तहसीलदार, पोलीस उपनिरीक्षक देशमुख साहेब करतील. पोलीस स्टेशनच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो. बंधूंनो, असणारा हा महिना होत आहे. त्यानंतर मुस्लिम धर्मियांचा पण दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशी शारदीय
काळात येणारे सण उत्सव, पोळा, श्री गणेश उत्सव, ईद ए मिलाद आणि नवरात्र या निमित्ताने आपल्या Digras शहराचे आणि तालुक्याचे शांततापूर्ण वातावरणामध्ये व्हावेत यासाठी आपण आजच्या या शांतता कमिटी मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या मीटिंगसाठी उपस्थित असलेले आजच्या या शांतता कमिटी सभेचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय कुमार चिंतासाहेब, पोलीस अधीक्षक यवतमाळ, तसेच आमचे मार्गदर्शक उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री डॉक्टर सिद्धेश्वर गोरे साहेब, आमच्या या तालुक्याचे SDM साहेब, तसेच आमच्या नगरपालिकेचे CEO Pant साहेब, पंचायत समितीचे विकास अधिकारी, नायब तहसीलदार, कृषी अधिकारी, जमलेल्या सर्व गणेश मंडळाचे गणेश भक्त, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, तसेच सर्व गावचे पोलीस पाटील, यानंतर सर्व पोलीस अंमलदार अधिकारी व पत्रकार बंधू आणि विविध पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि बंधू आणि भगिनी.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पर्टिक्युलरली उद्याचा पोळा, मिलादुन नबी, नंतर गणेशोत्सव जो आहे 10 दिवसाचा आपल्याकडचा, त्याच्या शांतता समितीच्या बैठकीसाठी जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सर, पुसद उपविभागीय अधिकारी, Digrasचे तहसीलदार, नगर परिषद CO, इतर अधिकारी, Digrasचे पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी, माझे सर्व सहकारी अधिकारी आणि उपस्थित गणेश मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक आणि शांतता कमिटीचे सर्व सदस्य, बंधू आणि भगिनींनो.
आई जिजाऊ मासाहेब, हिंदवी संस्थापक छत्रपती शिवराय, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित गणेशोत्सव व शांतता समितीचे सदस्य, पोलीस पाटील, माता भगिनी, सर, आजचं व्यासपीठ हे भाषणाचं मुळीच नाही, तर हे समाजाने एकोप्याने येऊन सण आणि उत्सव कसे साजरे करायचे, त्यामध्ये आपल्या मागच्या वेळेस कुठे चुका झाल्या, ते दुरुस्त कशा होईल यावर चर्चा करण्यासाठीचा हे व्यासपीठ आहे. म्हणून भाषण न करता मी सरळ मुद्द्याला हात घालतोय. गणेश उत्सवाच्या आधी बैलपोळा येतोय. आता बैलपोळा जिथे पूर्वी भरायचा, सर, मुंडे सर, आपण नवीन आहात, नदीच्या काठावर पहिले बैलपोळा भरायचा, परंतु पाऊस असल्यामुळे तिथे चिखल झालेला आहे, आधीच बैलांची संख्या कमी आहे, त्यामुळे तो पोळा आम्ही शंकर टाकीच्या समोरच्या रस्त्यावर आणला आहे. पण त्यामध्ये आम्हाला त्रास काय व्हायला सर, तो ट्रॉफिकचा रस्ता आहे. तर माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की शिवाजी चौकापासून वाहन न अडवता किंवा न पलटवता बायपासवर मानोरा चौकातून ती वाहनं बाहेर पलटवावी. आणि तसेच दुसरा मुद्दा असा आहे, त्या पोळ्यामध्ये ज्या दुकानदारांकडून ज्या पुंग्या विकण्यात येतात त्या पुंग्याचा एवढा कल्लोळ होतोय सर. आज जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांसमोर हा विषय काढण्याचा कारण हे आहे की संपूर्ण जिल्ह्यात या पुंग्या त्रास देत आहेत. ते वाजवणारे काय करतात, फक्त ते मौज म्हणून वाजवतात, परंतु लोकांना तो त्रास होतो, म्हणून त्या पुंग्याचा सुद्धा बंदोबस्त व्हावा. तसेच येणारा गणेशोत्सव त्याची Digras ला सर, चिंता सर, Digras में हमने एक गणेश उत्सव समिति बनाई है, जो एक महीना पहले से पूर्व में हमने सभी सूचनाएं दी है कि हमको मंडल को क्या क्या आपके तरफ से सेवाएं चाहिए, तो हमने प्रशासन को उसकी जानकारी दी है. तो फिर भी मला एवढं सांगायचं आहे नगर परिषदेला.
उपस्थित बंधू भगिनींनो, या ठिकाणी गणेश उत्सवासंदर्भात मी या ठिकाणी बोलण्यास उभा आहे. सर, या ठिकाणी Digrasमध्ये ज्यावेळेस विसर्जन मिरवणूक निघत होती आधी 10-12 वर्षाआधी, आणि त्या मिरवणुकीमध्ये जी स्मारक आहे तो शहीद स्मारक या ठिकाणाहून सराफा लाईनमधून अशी कच्ची चौक आणि महाराष्ट्र बँकेसमोरून पुनश्च मार्गस्थ होत होती. याबाबत तुम्हाला आम्ही निवेदनसुद्धा दिलेले आहे. तर ती मुभा या ठिकाणी सुद्धा यावर्षीला सुद्धा सुरू करावी, कारण गणेश मंडळाची मिरवणूक निघत असताना अतिशय गर्दी होते आणि Digrasची मिरवणूक ही गल्लीबोळातून जाणारी मिरवणूक म्हणून प्रसिद्ध आहे. तर
जमीन पर घर बनाया है, मगर जन्नत में रहते हैं. चिंता सर, जमीन पे घर बनाया है मगर जन्नत में रहते हैं. हमारी खुशनसीबी है कि हम भारत में रहते हैं. आदरणीय मंच, आप सभी का Digras शहर में, मैं Digras शहर का लोक प्रतिनिधि होने की हैसियत से तहे दिल से इस्तकबाल करता हूँ और अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि आने वाले जो भी ईद त्योहार है, पूरे एकता, बंधुता और शांति के साथ गुजरे. मसला ऐसा है सर कि आने वाले त्योहार ईद, गणपति और जो भी त्योहार है, हम हिंदू और मुस्लिम भाई एक दूसरे के साथ मिलकर मनाते हैं, नो डाउट.
क्या बात है, क्या बात है, अमजद फातेह खान.
लेकिन आने वाले मौसम में एक मौसम ऐसा भी आने वाला है जिसे चुनावी मौसम कहा जाता है.
फायदा फायदा एक.
और चुनावी मौसम में राजनीति का बेस ही है ये कि डिवाइड एंड रूल, बांटो और राज करो. त्योहारों का बेस ये है कि हिंदू और मुस्लिम मिलकर त्योहार मनाएंगे, लेकिन चुनावी मौसम में हमारी गंदी सियासत का बेस ही ये है कि डिवाइड एंड रूल. मैं आपसे गुजारिश करता हूं कि आने वाले चुनावी मौसम में जो कि स्थानिक स्वराज्य संस्था के इलेक्शंस है, जिसमें जिला परिषद के इलेक्शंस है, नगर पालिका के हैं और पंचायत समिति के हैं, यहाँ पर हम सभी पक्ष के लोग एक दूसरे के साथ जुड़कर हैं और आज सभी पक्षों के साथ हमारी अपनी बांधिलकी है, हम एक दूसरे के साथ उठते बैठते हैं, त्यौहार मनाते हैं. लेकिन प्रशासन को भी पता है, हम लोगों को भी पता है, आम जनता भी जानती है, चुनावी मौसम में भाई भाई का नहीं होता, यहाँ तो हिंदू मुस्लिम की बात है. राजनीति का बेस ये है कि हिंदू मुस्लिम दोनों अलग रहे तो राज नेताओं का रहेगा. मेरी आपसे गुजारिश है, मैं इतना बड़ा नहीं हूँ, यहाँ आए हुए इतने बड़े नहीं है कि आपको लॉ और ऑर्डर कैसा फॉलो किए जाए इसकी सूचना दी जाए. कायदा और सुव्यवस्था इसका पालन करना, इसकी अमल बजावनी करना ये आपका कर्तव्य है, आपका अभ्यास है और आप IPS IAS है, आप बखूबी जानते हैं. लेकिन मेरी एक गुजारिश है, हो सकता मैं गलत हूँ, अगर जो कायदा सुव्यवस्था का भंग करेगा, जो लॉ और ऑर्डर फॉलो नहीं करेगा, अगर वो किसी भी समाज का हो, किसी भी बिरादरी का हो, किसी भी जात का हो, किसी भी पंथ का हो, उसकी पोजीशन कुछ भी हो, चाहे वो किसी भी पक्ष का हो, आप आईपीएस है, मेरी आपसे गुजारिश है उस पर कठोर कार्रवाई की जाए, उस पर कड़ी कार्रवाई की जाए। अगर ऊपर से किसी का फोन आता है और अगर आपका जवाब यह होता है कि साहब कायदे का काम कायदा करेगा, तो सर मैं आपको दिल से सैल्यूट करता हूँ। मेरी आपसे गुजारिश है कि आने वाले चुनावी मौसम में बहुत सारे ऐसे मामले आपके सामने आएंगे। मैं सिर्फ ये गुजारिश करने आया हूँ एक लोक प्रतिनिधि होने की हैसियत से कि भाई कायदे के सामने सब एक समान और कायदा सबके लिए समान। इसी उद्देश्य को लेकर मैं मेरे जिले के युवा आईपीएस सम्माननीय कुमार चिंता साहब के पास अपनी बात रखने के लिए आया हूँ। सभी का खून है शामिल यहाँ के मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान नहीं है। इसी शेर के साथ जो राहत इंदौरी ने बड़ी प्यारी बात कही थी कि सरहदों पर बहुत तनाव है क्या, सरहदों पर बहुत तनाव है क्या, पता तो करो कहीं चुनाव है क्या। मैं चुनाव की बात रखने के लिए स्पेशल यहाँ आपके पास आया हूँ, चुनाव के हालात आपके पास रखने के लिए आया हूँ। रही बात ईद त्योहारों की, मैं यकीन के साथ कह सकता हूँ हम हिंदू और मुस्लिम भाई बड़े तहे दिल से बड़े एक दूसरे के साथ मिलकर ये त्यौहार मनाते हैं। आपसे गुजारिश है कि सिर्फ आप चुनावी मौसम में थोड़ा ख्याल रखें। बहुत बहुत शुक्रिया, आपने बोलने का मौका दिया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।
क्या बात है राजा चव्हाण.
पोलीस विभागातर्फे आज या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक घेण्यात येत आहे आणि या बैठकीचे मुख्य पाहुणे सन्माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब, भोरे साहेब, उपस्थित असलेले महसूल विभागाचे पोलीस अधिकारी सोनकुचरे साहेब, दिग्रसचे
क्या बात है राजा चव्हाण.
पोलीस विभागातर्फे आज या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक घेण्यात येत आहे आणि या बैठकीचे मुख्य पाहुणे.
रामदेव बाबा मंदिर ते खाजेबाबा रोड त्या साईडला 4 ते 5 गणपती बसतात आणि त्या रोडची व्यवस्था अशी झालेली आहे की कमसे कम एक एक दीड दीड फुटाचे गड्डे पडलेले आहेत. मी वारंवार त्याची तक्रार दिलेली आहे आपल्याकडे. आणि MSCBला एक असा प्रश्न आहे माझा की गंगानगर जे आहे, गंगानगरमधून येणारे जे ईद मिलादूनची नबी जे आपले हे निघते, रॅली निघते, त्या रॅलीतनी नाही का जे तार आहे ते तार त्यांना अडचण करतात. कृपया करून या दोन गोष्टीकडे आपण लक्ष द्यावे.
सदस्य, माता भगिनींनो, प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी बांधवांनो, येणारे सर्व उत्सव आणि सण आपल्याला एकजुटीनं आणि आनंदानं साजरे करायचे कसे याचं नियोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. काही अधिकारी नुकतेच जॉईन झालेले आहेत, बालपांडे साहेब आहेत, आपले SDPO साहेब आहेत, हे जे आहेत त्यांना सुद्धा काही वेळ लागत असतो, तरी त्यांना आपण जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करावं. कमी वेळामध्ये MECBचे बालपांडे साहेबांनी बरंच काही सुधारणा केलेल्या आहे.
नमस्कार मंडळी. आजच्या या शांतता समितीच्या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले जिल्ह्याचे SP आदरणीय चिंता सर, SDPO साहेब, ठाणेदार साहेब, CO साहेब, इतर सर्व अधिकारी, शांतता समितीचे सदस्य, पोलीस पाटील, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, बंधू भगिनींनो, मागच्या वर्षीचा गणेशोत्सव मी आपल्या शहरातला बघितला आहे, व्हिजिट केली होती. मला ज्या सुधारणा अपेक्षित आहे त्याबद्दलच मी बोलणार आहे. तुम्ही तुमच्या अडचणी काही लोकांनी या ठिकाणी मांडल्या, त्यावर आमचे सरकारी अधिकारी ज्या काय दुरुस्त्या करायच्या आहेत त्या तात्काळ करून टाकतील. विसर्जनाच्या अगोदर विसर्जन मिरवणुकीचा जो रूट आहे तिकडे आम्ही जॉईंटली एक व्हिजिट पण करू, जेणेकरून काही राहिलेलं असलं तर तेही करून घेऊ. तुम्हाला उत्सव साजरा करण्यासाठी अडचण राहणार नाही याची पूर्ण खबरदारी घेऊ. फक्त मला ज्या त्रुट्या दिसल्यात त्या मी आता मांडणार आहे आणि त्या दुरुस्त्या करणं आपल्याकडनं मला अपेक्षा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डीजेचा वापर. मागच्या वर्षीच्या मिरवणुकीत मला 10-12 डीजे दिसले आणि हे डीजे इतके हार्मफुल आहेत की तुमच्या मिरवणुकीत मी काही फार जास्त वेळ थांबलो नाही. म्हणजे मधाशी एक दोन वक्ते म्हणाले SP सरांना की आमची मिरवणूक बघायला या, परंतु आपली मिरवणूक त्या डीजेमुळे बघायला येण्यासारखी मला नाही वाटत. थांबायची माझी मुळीच इच्छा नाही होत. कारण काय, मी आहे शुगरचा पेशंट, बीपीचा पेशंट. रोज सकाळी एक शुगरची गोळी खातो, एक बीपीची गोळी खातो. तुमचे डीजे वाजायला लागले की माझ्या छातीत धडधड व्हायला लागतं. 10 मिनिटाच्या वर मी थांबू नाही शकत तुमच्या मिरवणुकीत. माझं वय आहे 50 वर्ष. माझ्यापेक्षा वयस्कर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये भरपूर लोक आहेत, 70-80 वर्षाचे. त्या लोकांची काळजी वाटते मला. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की यावर्षीची मिरवणूक तुम्ही डीजे मुक्त ठेवा आणि जर करणार नसाल तर मग आवश्यक जे काय कारवाई आहे ते आम्हाला करावीच लागणार, स्पष्ट सांगतो.
क्या बात है, वाह.
वाजवा, टाळ्या वाजवा ना, पैसे लागते.
पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली तर मी माझ्या तलाट्यांना, माझ्या मंडळ अधिकाऱ्यांना FIR द्यायला सांगेन, परंतु तुमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा आहे, कारण ते धोकादायक आहे. म्हणजे पुसदला माझा एक मित्र आहे सुमित बोजेवार नावाचा, त्याची आई वारली, गणपतीची मिरवणूक झाली, त्याच्यानंतर 2 दिवसानंतर त्याच्या घरी मी भेट द्यायला गेलो. नाव आहे याच्यात, हे आहे याच्यात, ते आहे. निवडणुकीच्या दिवशी मतदार यादीबद्दल कितीही तक्रारी करून, कितीही ओरडून उपयोग शून्य. जेव्हा मतदार यादीचा कार्यक्रम असतो तेव्हा कोणी लक्ष देत नाही. जर आपल्याला आपल्या मतदार नोंदणीच्या बाबतीत, काही मतदार यादीच्या अपडेशनच्या बाबतीत गणेश मंडळांना काम करायचं असेल.
मंचवर उपस्थित Digras आणि पुसद तालुकाच्या SDO आणि आपला दारव्हा Digras नेर आरणे अशा दारव्हा सब डिव्हिजनच्या SDPO आणि ठाणेदार साहेब आणि उपस्थित सर्व अधिकारी आणि सर्व गणेश मंडळाच्या अध्यक्ष आणि पत्रकार बांधव आणि सर्वांना नमस्कार. गेल्या वर्षी एक्झॅक्टली एक वर्षापूर्वी आपण एक शांतता कमिटी मीटिंग घेतला होता, मी स्वतः हजर होता आणि तुम्ही सर्व लोक तुमचा जो मुद्दा आहे आमच्यासमोर उपस्थित केलेला आहे. आपल्याकडे CO साहेब आहे, PWD आहे, जो तुमच्या रस्त्याच्या बद्दल इश्यूज आहे, MSCBच्या बद्दल इश्यू आहे. मी अपेक्षा करतो 100% ते सॉर्ट आउट होणार आहे. तुम्ही जो अपेक्षा करतात प्रशासनकडून, तसेच प्रशासन पण तुमच्याकडून अपेक्षा करतात. SDO साहेबांना तुमच्या मुद्दे तुमच्यासमोर काय मुद्दे उपस्थित केलेला आहे, 100% मी पण अग्री करतो. मी हे सांगतो की आपला सण आणि उत्सव म्हणजे आम्हाला माझ्या लहानपासून आपल्याला एकही आठवण येतात की म्हणजे एक सर्व लोक मिळून जुलून पवित्रतेच्या सोबत शांतीच्या पद्धतीने एक आपण सण उत्सव सेलिब्रेशन केला पाहिजे. पण आपण आता बघितले तरी हळूहळू माहोल खराब करण्यासारखं सिच्युएशन करतात काही लोक. म्हणजे 99% लोकांना शांतता पद्धतीने पाहिजे, 1% लोक इकडे तिकडे असतात ज्यांच्यामुळे आपलं शांतता भंग होण्याची शक्यता असतात. त्यामुळे उपस्थित सर्व शांतता कमिटी सदस्यांना माझी विनंती आहे, तुम्ही सर्व लोकांना खडवला पाहिजे. तुम्ही.
अशी ख्याती मिळवलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री कुमार चिंता सर, नांदेडसारख्या इतवारा या संवेदनशील भागामध्ये रामनवमी, गणेशोत्सव तसेच भारत जोडो यात्रा तसेच पैठण शहरामध्ये आपल्या कामगिरीचा दबदबा निर्माण करणारे नव्यानं रुजून झालेले Digras उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित SDM Pusad sir, तहसीलदार सर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच पोलीस निरीक्षक व इतर पदाधिकारी.